रक्तदात्यांना हेल्मेट भेट देऊन सुरक्षा जागृतीचा अनोखा उपक्रम. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस ठाणे आणि राधानगरी पत्रकार संघाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी पोलीस ठाणे व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना सुरक्षिततेसाठी हेल्मेट भेट म्हणून सुरक्षा जागृतीचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अंबाबाई मंदिर येथे पार पडलेल्या या शिबिरासाठी तालुक्यातील पत्रकार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, कोतवाल संघटना, शासकीय अधिकारी, पाटबंधारे विभाग, वन विभाग, मोहिते पॉवर हाऊसचे कर्मचारी, विद्यार्थी, कॉलेज युवक युवती यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कोल्हापूर येथील वैभव लक्ष्मी ब्लड बँक या रक्तपेढीने सर्व रक्त संकलित केलं. सर्व रक्तदात्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते मोफत हेल्मेटचं वितरण करण्यात आलं. रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानाप्रती जागृती वाढवणे जरुरीचं आहे. असेच गरजूंना वेळेवर सुरक्षित रक्त मिळावं यासाठी सर्वांनी रक्तदान करण्यास पुढाकार घेण्याची गरज आहे. सध्या रक्ताचा पुरवठा अत्यल्प प्रमाणात झाला असून रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपण केलेल्या रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात. तसेच सध्या रस्त्यावरील अपघातामध्ये सुरक्षिततेमुळे अनेक तरुणांना जीव गमवावे लागत आहेत. यासाठी हेल्मेट वापरणे अत्यावश्यक आहे. हाच संदेश देत हेल्मेट भेट देऊन सुरक्षा जागृतीची सुरक्षा जागृती करण्यात आली. आजचे रक्तदान लोकराजांना खरे अभिवादन केलं आहे. सर्वांचे आभार यावेळी मानण्यात आले. पुढील काळात त्यामुळे रक्तदान शिबिरामध्ये तरुणांनी पुढाकार घेण्याची गरज असल्याचं मान्यवरांनी मनोगतामध्ये व्यक्त केलं. छत्रपती शाहू महाराज यांनी जनतेच्या सेवेसाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. विशेषतः राधानगरी व परिसरातील लोकांसाठी राधानगरी धरण बांधून त्यांनी आपला मोठा खजिना त्यांच्यासाठी खुला केला. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आज कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम व विकसित झालेला आहे. त्यामुळे त्यांना एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी दहा मिनिटे वेळ काढून रक्तदान करून छत्रपती शाहू महाराजांची आठवण जपली. राधानगरी पोलीस अधिकारी व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद लाभला.
विशेषतः राजर्षी शाहूंची एकशे पन्नासावी जयंती आणि एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं, ही खास बाब होती. रक्तदान शिबिरास राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे सर्व कर्मचारी, पत्रकार महेश तिरवडे, पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पाटील, अरविंद पाटील, सचिव शशिकांत बेलकर, अविनाश तराळ, गौरव सांगावकर, मिलिंद कांबळे, उत्तम पाटील, पांडुरंग पवार, पी जी कांबळे, गजानन संकपाळ, अशोक पाटील आदींसह विविध गावातील पदाधिकारी, रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पत्रकार महेश तिरवडे यांनी केले. आभार उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी मानले.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस ठाणे, राधानगरी तालुका पत्रकार संघ आणि वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्यातून राधानगरी येथे अंबाबाई मंदिरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला एकशे पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, योगदान दिलं आणि या योगदानामध्ये राधानगरी तालुक्यातील सर्व पत्रकार, पोलीस ठाण्याचे अधिकारी, याचबरोबर परिसरातील सर्व लोकांनी या रक्तदानास प्रचंड असा प्रतिसाद दिला. या त्यांच्या सहकार्यातूनच तब्बल एकशे पन्नासपेक्षा जास्त रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करून गेलेले आहेत.
राधानगरीहून मुख्य संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.